असं किती वर्ष झालं होते तिसरीला गेलेला, तिसरी चौथीच्या मुलांना जर आज आजार व्हायला लागले तर इथून पुढच्या 5 वर्षाच्या ह्याच्यात तर परत काय जन्माला लेकराला पण होऊ शकते ना. मग त्याच्यापासून जर वाचायचं असेल तर माझ्यापाशी फक्त एकच पॉईंट आहे की तुम्ही तुमचं स्वतःचं किचन बदला. तुमचं किचन जर बदललं तर तुम्हाला दवाखान्यात जायची गरज नाही. तुम्ही म्हणाल बाबा तुमचे प्रोडक्ट 2 पैसे महाग आहेत, पण दवाखान्यात गेल्यावर तुम्ही एका व्यक्तीला किती खर्च करता? नॉर्मल आजार धरा तुम्ही, सर्दी खोकला जर थायरॉइड टायफॉइड जर झाला तर एका व्यक्तीला किती खर्च येते? 5 ते 10 हजार रुपये. 5 दिवस ते ऍडमिट करते, मेडिकलचं बी तितकंच बिल, डॉक्टरचं पण तितकंच बिल. बरं टायफॉइड परत होणार नाही ह्याची काय गॅरंटी आहे का? परत होऊ शकतो, महिन्यात बी पलटू शकतो. मग त्यापासून जर तुम्हाला वाचायचं असेल 10,000 दवाखान्यात न घाली तर आपल्या लेकरा बाळाला तुम्ही खाऊ घाला. आपल्या लेकरा बाळाला 5 रुपयाची जर वस्तू आणायची म्हणून आपण त्याला 3-3 वेळेस विचारतो, पण दवाखान्यात गेल्यावर डॉक्टरला आपण इजी पैसे काढून देतो. हात लावायचे पैसे 200 रुपये तुम्ही देता का नाही? मग का देता तुम्ही लेकराला 5 रुपये देत नाहीत, मग डॉक्टरला का 200 रुपये देता तुम्ही? आणि जाऊन परत सगळं तुमच्या तोंडानेच सांगता. हा, मी तुम्हाला इथं बसून तोंडाला हात न लावता सांगतो की तुम्हाला आज त्रास काय आहे. तुमची तुम्ही स्वतः सुद्धा ओळखू शकता की आपल्याला काय व्हायला लागले. आपली बॉडी इंडिकेटर देते आपल्याला, पण आपल्याला कळत नाही ते, कारण आपल्याला नॉलेज नाही त्याचं. मलाही कळत नव्हतं 2 वर्ष आधी. मी याच्यावर अभ्यास केला, मी ह्याच्यात आले, ह्याच्यावर आल्यानंतर माझ्या मीटिंग झाल्या, मला समजलं की आपली बॉडी आपल्याला कुठं कुठे इंडिकेटर देते. आपल्याला जर अटॅक येणार असेल तर आपल्या पहाटे 4 वाजल्यापासून त्याचे इंडिकेटर चालू होतात. अटॅक असा एवढ्या सहजासहजी डायरेक्ट येत नाही. पहाटे तुम्हाला चक्कर आल्यासारखं होईल, ओंगम आल्यासारखं होईल, परत तुमची धाप वाढत, तुम्हाला जास्त कसं तरी होईल, पण आपल्याला ते समजत नाही, आपण त्याला दुर्लक्ष करतो. साधं जरी आपलं जरी पाठ दुखणं म्हणा, अगर कंबर दुखणं म्हणा, जरी ते आपण त्याला टाळलं तरी महिन्याने 2 महिन्यांनी त्याचे आजार वाढत चालतात. मग थोडंसं दुखणं आपण 1 रुपयाच्या गोळीवरती भागवतो, पण ती 1 रुपयाची गोळी तुमच्या शरीरामध्ये काय काय करते हे तुम्ही कधी विचार केला का? त्याच्यावरती लिहून असतंय की ही गोळी जास्त दिवस खाऊ नये. मेडिकलच्या ह्याच्यात प्रत्येक ह्याच्यावरती लिहिलेलं आहे, पण आपण त्याला कधी पाहतच नाही, आपण पाठीमागं पाहतच नाही, कारण आपल्याला तेवढा वेळच नाहीये. मुलं बाळांचं करायचं असते, नवऱ्याचं करायचं असते, घरात तर प्रत्येकाचं प्रत्येकाला द्यायचं असते. पण माझं म्हणणं आहे की तुम्ही जर किचन बदललं, तुमचे जर 10% जर दवाखाना जर माया तुमचा वाचत असेल, 10,000 जात ऐवजी 5,000 तुमच्या दवाखान्यात जात असते, तेच पैसे जर तुमच्या घरात राहत असतील तर चांगले का वाईट आहे? हा, मग बदलायला पाहिजे का नाही पाहिजे? मग इथं जर तुमची जर बिमारी जर मुक्त झालात तर तुमची गरिबी राहणार आहे का? आपोआप इथं गरिबी सुधरेल ना. इथं तुमची गरिबी पण ही व्हायला लागली, गरिबीतून मुक्त व्हायला लागले तुम्ही. परत तुमची बेरोजगारी. आज मला सांगा, तुम्ही एवढ्या मुलांना शिकवायला लागले, नोकऱ्या कुठे लागायला लागलेत का? बरं, लागूनच्या लागून त्याला तुम्हाला पैसे किती भरावे लागायला लागले? साधी चपराशाची जर नोकरी करायची म्हणलं तर किती रुपये डोनेशन भरावं लागतं आधी? लाख.
15 लाख, 20 लाख, ती पण आपण व्याजाने काढून भरतो. त्याचं व्याज फेडण्यासाठी आपलं अर्ध आयुष्य जातं. मग त्या मुलांनी काय अर्ध्या आयुष्यात काय करायचं? आणि नोकरी अशीच किती वयाचे 60 वर्ष, आता पण कमी होत आली त्यात पण. मग एवढ्या वर्षात त्याचं काय कव्हर होतं का? त्यामुळे आपला देश बेरोजगारी पण झालेला आहे. आता जॉब लागेल ह्याची पण गॅरंटी नाही, कारण आपला भारत देश जॉबलेस व्हायला लागलाय. आपण मोठ्या मोठ्या शाळेत घालायला लागलो मुलांना, पण ते मुलं शिकायला लागले, शिकून पण त्याचं पुढे काय होणार आहे का नाही होणार आहे ह्याचे जर आपण जर विचार करत नसतो, नुसतंच उचलले पैसे दिले, उचलले पैसे दिले, एक एका शाळेत लाख लाख 2-2 लाख रुपये भरा म्हणतात एका एका मुलाला. एका एका घरात जर फॅमिलीमध्ये जर 4-4 5-5 लेकरं असतील तर त्या फॅमिलीने काय करायचं? ते नाही का शिकवू शकत? त्यांची पण इच्छा असेल ना, पण प्रत्येक गोष्टीला आज पैसा लागायला लागला आणि पैशामुळे आपला भारत देश आर्थिक परिस्थितीने खूप मागे. हे सगळ्याला मान्य आहे. आर्थिक परिस्थितीने मागे हे तर मान्य असेल तुम्हाला. आणि मग कशामुळे प्रत्येक गोष्टीला पैसा आहे. आज सांगा, इंग्लिश स्कूल 10 वर्षाखाली एवढं होतं का? 10 ते 15 वर्षाखाली. पण आता त्याचं कॉम्पिटिशन किती वाढलंय. आणि आई वडील पण असा विचार करत नाहीत की बाबा आपला मुलगा त्या लेवलचा आहे का नाही, ते पण पाहत नाही. पण शेजारचीनं टाकला ना, मग मी पण माझा तिथंच टाकलं, असे प्रत्येकाचं. पण तसं करू नये, आपल्या मुलाचं बी पाहू, आपलं पण पाहू, आणि ती शाळा आधी पहिले आपल्या लेकराच्या योग्य आहे का ते पण पाहायला पाहिजे. मग तुम्हाला जर बेरोजगारीतून मुक्त व्हायचं असेल तर हे दोन्ही जर कामं केली तर तुम्ही बेरोजगारी पण मुक्त होऊ शकता. आणि हा आमचा सिस्टम असा बिझनेस असा आहे की ज्या महिलेला होत करू जिला करायचीच गरज आहे, की इच्छा आहे की मला काहीतरी करायचं आणि मला माझ्या स्वतःच्या पायावरती उभं राहायचंय, ती ही महिला हा बिझनेस पण करू शकते. जसं की आमच्या आता दिलशाताई करू लागल्या की मला करायचंय, आणि करायचंय म्हणजे काय, ह्यातून तुम्ही फक्त तुम्ही दुसऱ्या परिवाराला माहिती सांगायची, जसं की मी आज सांगायला लागले. आता तुम्ही एवढे सगळे जण वेगवेगळ्या परिवारामधूनच आहेत ना, आता तुम्ही घरी गेल्यावर तुम्हाला थोडंफार तरी काहीतरी वाटेल की बाबा ह्यात आहे काहीतरी घेण्यासारखं की मी करायला पाहिजे. आता ह्या फॅमिलीला जर मी सांगितलं, ह्या फॅमिलीमधून जर ही फॅमिली सुधरत असेल तर ती तो आशीर्वादच देणार आहे ना तुम्हाला उद्याच्याला, का ती बदुआ देणार आहे की बाबा नाही तिनं माझं वाटोळ केलं आणि वाईट झालं. एखाद्याच्या घरातलं जर एखाद्याचं जर जीवन वाचत असेल तर ती चांगली गोष्ट आहे का वाईट गोष्ट आहे? आणि आजकाल तुम्ही बाहेर मार्केटमध्ये जर गेलात ना तर तुम्हाला एवढं सुधरून कोणी सांगत नाही. जे मार्केटमध्ये खरेदी विक्री जर करत असले तर 2 रुपयाच्या ऐवजी 4 रुपये जर जात असते तर त्यांनी त्वरित विचार करा. आमच्यापाशी असं आहे की तुम्ही नंबर बनवून आजपर्यंत तुम्ही मार्केटमध्ये जाता, इतकी खरेदी करता, तुम्हाला 1 रुपयाचा शॅम्पू पाऊस तरी कोणी फ्री दिलाय का? तर तुम्ही या सिस्टममध्ये जर आलात तर तुम्हाला इथं अनेक सवलती भेटू शकतात. आता माझा दुसरा पॉईंट आहे पोषक तत्व. मला सांगा पोषक तत्व कशा कशात भेटतात आपल्याला? मावशीला माहिती असेल.
सगळं.
शिकलेलं कोण आहे तर तुम्ही सांगा, तुम्हालाही माहिती, तुम्हालाही मुलं येतं, तुम्ही तुमच्या मुलांना देत असाल, तुम्ही सांगा. तुम्ही काय करता ताई? शेती करता. मग तुम्हाला तर माहिती असायला पाहिजे पोषक तत्व कशात येतं.
पोषक तत्व म्हणजे आपल्या शरीराला लागणारे चांगलं म्हणजे कडधान्य हे आपण म्हणतो ना, अंगणवाडीत देतात ते टीचर लेकरांना चांगलं पाहिजे खायला.
मटकी, वाटाणे हे देतात, पण आपण रोज खातो का तेवढे?
हा.
आता मी सांगते कडधान्य, त्या म्हणल्या कडधान्य 12 वाटे कडधान्य. जर तुम्हाला सांगितलं मुगाच्या हरभऱ्याचे जर उसळ खायची असेल तर ती 12 वाटे खायची सकाळी रोज उठले. तुम्ही खाणार 12 वाटे? जर खाल्ली तर तुम्ही पचवू शकाल ते? परत वरणाच्या डाळीच्या ह्याच्यात पण भेटते ते 6 वाटे तर रोज प्या वरण, तुम्ही पिऊन मला पचवून दाखवा. एवढं नाही ना आपण पिऊ शकत. टॅबलेट आले. मग पोषक तत्व आपल्याला भेटेल. आता आजकाल आपल्या आजाराचं प्रमाण त्याच्यापासून वाढायला लागले. आपल्या पहिल्या कसं होतं लोकांचं, सकाळी उठले की नाश्ता कशाचा करायचे, ताक भाकरीचा करत होते. पण आता तसं राहिले का? आता उठले की पोहे करा, कुठं उपीट.